नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो,
स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय अंकगणितांची म्हणजेच एक अंकी संख्यांची वजाबाकी कशी करायची. आणि आज आहे आपला शंभू. शंभू आपल्याला सांगणार आहे की एक अंकी संख्यांची वजाबाकी कोणत्या पद्धतीने करता येते आणि त्या ज्या दोन पद्धती आहेत तो आज आपल्याला सांगणार आहे. तर मला पहिली सांग, पहिली पद्धत कोणती आहे की आठ वजा तीन करायचं असेल तर काय करशील तू?
किती सोपं आहे. फक्त आपण काय करायचे, एट लाईन मारायचे. One two three four five six seven आणि एट, आणि राहिलेले तीन कट करायचे आता.
Dark mark. ओके. हम्म
वन टू थ्री आणि मग राहिलेले हे one two three four five five राहिलेले ते आन्सर असणार.
हम्म हम्म आणि ते म्हणजे ओके, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, आठ हा नंबर आहे म्हणून काय करणार आहे आपण, तर आठ लाईन्स ड्रॉ करून घ्यायचे, म्हणजे आठ लाईन मारायचे आपल्याला इथं आणि त्यातून वजा तीन करायचे आपल्याला. म्हणून आपण काय करणार आहे, त्या आठ लाईन मधल्या तीन लाईन कट करणार आहे आणि राहिलेल्या ज्या लाईन्स असणार आहेत ते म्हणजे आपलं काय असणार आहे, आन्सर असणार आहे. त्याच पद्धतीनं दुसरी पद्धत तुला करता येत असेल तर सांग मला की फाय मायनस टू म्हणजे पाच वजा दोन असेल तर काय करू शकतोय?
किती सोपं आहे. आपण आधी फाय बोट घ्यायचे आणि मायनस दोन करायचे, राहिलेले तीन ह्याचं उत्तर असणार.
हम्म ओके, म्हणजे जेवढ्या नंबर आहेत तेवढ्या फिंगर्स आपण काढायच्या आणि त्या फिंगर्स मधले काय करणार आहे आपण, तर मायनस टू करायचे. त्यामुळे वन टू कट केले, राहिलेले होते तीन बोट, ते म्हणजेच काय असणार आहे आपलं आन्सर असणार आहे. आणि अजून तिसरी मेथड कुठली असेल ती सांगू शकशील का मला?
हा, हे बघा, फोरच्या पुढचे बोट मोजायचे एट.
कुठपर्यंत मोजायचे? हा, म्हणजे वरचा जो नंबर आहे त्याच्यापर्यंत खालच्या नंबरच्या पुढचे नंबर मोजायचे. कसे मोजायचे?
किती सोपं आहे. आपण आधी फाय सिक्स सेवन एट राहिलेले
एट, म्हणजे फोरच्या पुढची बोटं एट येईपर्यंत मोजायचे. किती बोटं आली मग?
फोर
फोर, म्हणजे चार बोटं आलेली आहेत. म्हणजे उत्तर आपलं किती असणार आहे? चार.
चार.
या ठिकाणी हा व्हिडिओ इथं संपलेला आहे. या मेथड मधली कुठली मेथड तुम्हाला आवडली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आणि चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
thank you.
Thank you.